ट्रायल पण झाला आमचा. बघा पोच कशी देते. वा वा मस्त. हा जा जा जा, मम्मा बोलवते जा.
दुसरा दुसरा घालून लवकर लवकर.
दुसरा घालून बघूया जा. चलो. काय काय बघते तू? ते बघते, काढू नको. काय काय आवडलं तुला? हे तुला होणार. हा ये. काय आवडलं तुला? आवडले? कसं वाटलं? मस्त आहे. हा इथं आपण गाडी पार्क केलंय कारण आजची तारीख आहे बावीस, त्याच्यानुसार कारण सरकारी एकच खातं आहे की लावली आपण, आणि सरकारी एकच असं खातं आहे की जे लगेच काम करतं, ते म्हणजे गाड्या उचलून नेतात. तर तिथे आपण गाडी पार्किंग केलंय आणि चाललोय आता. चला. हे बघ काय.
बाप्पा काय करतात बघ. साई.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे. जय शिवराय. आणि तुम्हाला थंबनेल बघून तर समजलं असेल. जय शिवराय बोलली तू, परत बोल. जय शिवराय. थंबनेल बघून तर तुम्हाला समजलं असेल, आम्ही आज आलोय बाबूच्या शॉपिंगसाठी, कारण तिचा बर्थडे जवळ येतोय एक डिसेंबरला, सेकंड बर्थडे आहे तिचा आणि आजची तारीख आहे बावीस. तर आपण आता आहोत फ्रायडे मार्केटला, तिथे श्रावणीला एक दोन कापड घ्यायचे, तर तिथून त्याच्यानंतर जाणार आहोत आपण. दोन तीन स्पॉट आहेत ते करणार आहोत, झुडिओमध्ये पण जाणार आहोत. विंटर आलाय तर तिला स्वेटर वगैरे पण घ्यायचं आहे, तर बघूया. आज जो श्रावणी, याच्या अगोदर पण आपण फ्रायडे मार्केटची एक व्हिडिओ बनवली होती, त्याची पण मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये तिथेच देईन. तर चला जाऊया आपण आता शॉपिंगला बाबूच्या. चालले बघ. शोध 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 शोध. मम्मीला आवाज दे. आज आम्ही लवकर आलो कारण मम्मी पण गावावरून येणार आहे, मतदानाला गेलेली ती. संध्याकाळचे वाजलेत आता चार. तर आजचा आमचा टायमिंग असतो यायचा पाचच्या नंतर, त्यामुळे अजून मार्केट काय बऱ्यापैकी हे नाही झालंय. गर्दी बघाल तर पुढच्या त्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये गर्दी तुम्ही बघू शकता, बेकार गर्दी असते, कारण सर्वसामान्यांना परवडणाऱ्या रेटमध्ये इथे चीप प्राइस मध्ये वस्तू भेटतात. तर चला, कपडेच कपडे. बघ हे बघा, श्रावणी गेले तिकडे, तिला पाहिजे तसा कपडा नाही भेटत अजून पण, कारण पहिल्या बर्थडेचा मी ब्लॉग अपलोड नाही केला, तो पण करेन लवकरच. तर तिने तो फ्रॉक बनवला होता, तो तिने स्वतःने बनवलेला, तिकडे गेली होती. आणि तिची जी साडी होती ती पण तिने स्वतःनेच बनवलेली. तर कमी प्राइस मध्ये इथं रिझनेबल कपडे भेटतात, म्हणजे कपड्याचा कापड भेटतो आणि त्यानंतर मग ते शिवून आपण हे करू शकतो. अं, फक्त जेंट्स म्हणजे लेडीजच असं नाही तर जेंट्सचे पण भेटतात. चला बघूया आपण. नंतर तिला एक कापड आवडला, हा बघा, बघू आता तो तरी चॉईस करते का. लोकेशन इझिली भेटेल अशी. आपला जो dmart आहे, थांब जरा थांब ना, हे बघ dmart आहे, त्या डीमार्टच्या समोरच आहे. फ्रायडेला भरतो मार्केट हा, साडेतीन चारच्या नंतर. बघूया आवडतंय का तिला. भेटला तिथे नाही घेतला, मग या ठिकाणी आलोय. तर दोनशे रुपये मीटर आहे कपडा. किती मीटर घेतलास का? एक मीटर घेतला. हे बघा
नीट
नेट घेतला का त्याला त्या ड्रेससाठीच, त्या ड्रेससाठीच नेट घेतलं. श्रावणीचा ऑलरेडी रेड असा आहे. तर चला बऱ्यापैकी झालेली आहेत. थोडी पाचशे रुपये दिसतात पाठीमागे, पाचशे पाचशेच्या नोटी दिसतात. अशा वस्तू पण आहेत, मोजडी वगैरे सगळं. बाबूची शॉपिंग झाले. अं, जाऊया आपण आता दुसऱ्या स्पॉटला. शॉपिंग झाले आमची. आणि बाबू काय बोलते तू, काय बोलली? काहीतरी काय?
काहीतरी खाऊया.
आणि बाबूने स्वतःहून सांगितलं, म्हणते काहीतरी खाऊया, भूक लागली ना तुला? हा काय खाणार तू? काय काय घेतलं का फ्रायडे मार्केटमध्ये?
फक्त बाबूसाठी मटेरियल घेतले त्याचा फ्रॉक बनवायला, ते तुम्हाला फायनल लुक नंतर दिसेलच.
हम्म नंतर दिसेलच. झाले तिथली शॉपिंग. आता बाकीची शॉपिंग आपण जाणार आहोत जुडिओ मध्ये करायला. अं, तिथे गर्ल्सचे छोट्या छोट्या म्हणजे दोन दोन वर्षाच्या दीड दीड वर्षाचे चांगले चांगले स्कर्ट वगैरे आलेले आहेत, तर तिथं जाऊया आपण, बघूया. कारण पहिल्यांदाच बाबूला आपण जुडिओ मध्ये शॉपिंग करायला घेऊन जातोय. तर इथे काहीतरी आता खाऊया आणि नंतर जाऊया मग जुडिओ मध्ये.
थांब जरा, थांब थांब,
चला चला या काहीतरी खायला मग.
बाय कर.
हा
खाऊ ऑर्डर करते सांग.
खाऊ ऑर्डर करते. काय पाहिजे तुला?
शर्मा
छोमा छोमा पाहिजे. खायला थांबलोय आम्ही काहीतरी. फ्रायडे मार्केटचं बोलायचं झालं तर आपल्या मराठी माणसाची दुकानं कमी आहेत आणि जास्त बघाल तर मॉमेडियन लोकांची दुकानं जास्त आहेत. नॉन महाराष्ट्रीयन पण आहेत, पण जास्त करून मॉमेडियन आहेत. तर त्या गोष्टी कुठे कुठेतरी कल द्या. हे मी गेल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, या व्हिडिओमध्ये पण सांगतो की कुठेतरी गोष्टीवरती स्वतःच्या व्यवसायाला भर द्या. आपण पण करू काहीतरी थोड्या दिवसात नवीन एक. तर चला आपली ऑर्डर आली आहे चिकन शोरमा, पनीर शोरमा आणि राईस. चलो घसरो हे घे आट्या येले येले येले. हा हे बघा, सांगायची गरज नाही लागत.
हा.
ते बघा, घसरायला सांगायला नको, घसरले आहे. कसे आहे हे? शॉर्ट आहे, शॉर्ट. किती दिवसाच्या प्रयत्नानंतर जुडिओ मध्ये यायचं होतं, बाबूनी एंट्री केले, गेले आतमध्ये. ते बघा, चलो. आणि आम्ही आलेलो आहे फर्स्ट फ्लोअरला, तर काय नाही, सेकंड फ्लोअरला छोट्या मुलांचा.
शॉपिंग करायला.
चला
काय घ्यायला आलं साई?
इथे इथे काय घ्या, काय काय बघते तू? ते बघते, काढू नको. काय काय आवडलं तुला? हे तुला होणार आहे का? हे बघा, हे बघा,
हे बघ
मजा बघा तिची, सगळीकडे धावते. कॅप काढ तिची का. मध्ये घुसले आमच्या सेक्शन मध्ये. हे बघा,
साई, अशी हो. थोडा मोठा पाहिजे ना.
ते नाही तुला. कुठे गेली? तिची मजा बघा, इकडून तिकडून इकडून तिकडून पळते. हे बघ, वरचे पण स्कर्ट मस्त आहेत. हम्म, हा पण मस्त आहे.
हा बघ.
हम्म दोन पंधरा वीस मिनिटं झाली. ए सोड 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 सोड, तुझीच येते. हे बघा, झालेत बऱ्यापैकी. विंटर कलेक्शन चालू आहे. हे बघा, ही इकडून घुसते, तिकडून चालले, तिकडून येते, इकडून येते. काय घालते तू? कशाला घालते?
चल बस झालं, चल चल बस झालं.
ये इकडे बाहेर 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 बघ तर. हे काय मग कोण आहे?
साई हे बघ, मला पण बघू, तुला लावून बघू. वाव, पण दाखव.
नको, कलर बरोबर नाही आला.
सोड सोड.
ट्रायल पण झाला आमचा. बघा पोच कशी देते. वा वा मस्त. हा जा जा जा, मम्मा बोलवते, जा.
दुसरा दुसरा घाल लवकर लवकर लवकर.
दुसरा घालून बघूया, जा. चला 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 चला. हा दुसरा वाला आहे. चला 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 चला, जा मम्माकडे जा.
एक साईज कमी घेऊया.
हा एक साईज कमी घेऊयात. हा ये. काय आवडलं तुला? आवडले? कसं वाटलं? मस्त आहे. हा झालेली आमची शॉपिंग आणि आम्ही निघालेलो आहोत. चलो
चल चल चल. हो हो, भारी आहे सगळं भारी आहे.
चलो.
काय नीलपेंट ते बघ समोर, नीलपेंट. अय्या इथे नाही, ते बघ समोर नीलपेंट. ते फोडशील ते. हा घे सगळे. नको ते आपल्याला, नको नको, शी गंध आहे. तू दमलो शॉपिंग करून. काय काय घेतलंस? हा कपडे घेतलेस, अजून काय काय घेतलंस? ते तुझं नाहीये, शूज तुला नाही घेतलेत, शूज मम्मा बघते. इकडे बघ. अं, आम्हाला वाटलं अफोर्डेबल असेल, म्हणजे अफोर्डेबल आहे पण व्हरायटीज एवढ्या चांगल्या नाहीयेत. त्या प्राइसच्या म्हणजे सगळ्या म्हणजे त्याच्या एवढं कम्फर्टेबल वाटत नाही ते प्राइस रेटमध्ये. चला जाऊया. आलेलं आहे आमचं शॉपिंग.
मोठ्या मामांना कॉल केलेला का?
कधी आता?
हा, मला कॉल आलेला त्यांचा.
नाही नाही, चला. ए बाळा चल, जायचं आता घरी, चला झालं, चलो बाय बाय करा. इकडे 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 इकडे, अरे पडशील ना. भले भले डान्स कर. हा चला, कसं वाटलं तुम्हाला?
मस्त.
हा, आमच्या चॅनलला तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर म्हणून सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा, बोल.
हा व्हिडिओ शेअर करा, हा शेअर करा.
लाईक करा.
चलो बाय बाय, लाईक करा, कमेंट करा. Bye, C you.
Bye bye.
झाला.
जय श्रीराम बोला.
Jai Shriram.
हा जय श्रीराम.
Jai Shriram.